कृषी विज्ञान केंद्र बोरगाव आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत निवड केलेल्या गटप्रमुख, कृषी अधिकारी आणि कर्मचारी यांचे 2 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम दिनांक 11 ते 12 मार्च 2024 दरम्यान कृषी विज्ञान केंद्र बोरगाव, तालुका सातारा या ठिकाणी पार पडलेला आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमास कोरेगाव तालुक्यातील गावांमधील नैसर्गिक पद्धतीने शेती करणाऱ्या गटप्रमुखांचे व त्या संबंधित कृषी अधिकारी कर्मचाऱ्यांचे हे प्रशिक्षण घेण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी विकास बंडगर, प्रकल्प संचालक आत्मा सातारा, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख तथा कार्यक्रम समन्वयक डॉक्टर महेश बाबर, पीक संरक्षण शास्त्रज्ञ सूरज नलवडे, त्याबरोबर आत्माचे तालुकास्तरीय अधिकारी, कृषी सहाय्यक आणि विविध गटातील गटप्रमुख, सचिव आणि खजिनदार या कार्यक्रमास उपस्थित होते. विकास बंडगर, प्रकल्प संचालक आत्मा यांनी प्रस्तावित करताना डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनमध्ये राबवल्या जाणाऱ्या गोष्टींचं शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या योजनेमधून शेतकऱ्यांनी नैसर्गिक पद्धतीने आपल्या शेतीमाल कसा पिकवायचा या गोष्टीवर भर देताना यासाठी शेतकऱ्यांनी प्रशिक्षण घेणं फार महत्त्वाचं आहे असं नमूद केलं आहे. या कार्यक्रमाच्या वेळी उद्यान विद्याशास्त्रज्ञ भूषण यादगीवार यांनी नैसर्गिक व सेंद्रिय शेती म्हणजे काय व सोबत शेतीमध्ये कीड व रोग संरक्षणासाठी आणि जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे याविषयी सविस्तर मार्गदर्शन करताना जीवामृत, बीजामृत, घनजीवामृत, दशपर्णी अर्क, निमास्त्र, ब्रह्मास्त्र, सूक्ष्म अन्नद्रव्य आणि ह्युमिक द्रावण, 10 ड्रम थेरीसाठी लागणाऱ्या निविष्ठा कशा तयार करायच्या, त्याचा वापर कसा करायचा याविषयी मार्गदर्शन केलेले आहे.
नमस्कार. आतापर्यंत आपण सोलर स्वयंचलित जीवामृत युनिटचा वापर, त्याचा उपयोग याबद्दल माहिती घेतलेली. यानंतर प्रत्यक्षात जीवामृत तयार करताना आपल्याला निविष्ठा काय काय लागते त्याची थोडी माहिती घेऊया किंवा उजळणी घेऊया. यामध्ये सगळ्यात जो महत्त्वाचा घटक असतो तो आहे गोमूत्र. शक्यतो शास्त्रीय पद्धतीने जीवामृत तयार करण्यासाठी देशी गाईचं गोमूत्र घ्यावा. जेवढं जास्त गोमूत्र हा जुना होईल तेवढी जास्त त्याची कार्यक्षमता वाढते. त्यासाठी आपल्याकडे गोमूत्र असणं आवश्यक आहे. या गोमूत्रामध्ये फल्विक ॲसिड, व्हिटॅमिन सी, सूक्ष्म अन्नद्रव्य सगळेच उपलब्ध असतात, म्हणून गोमूत्र आवश्यक घटक आहे. त्यानंतर दुसरा जो घटक आहे आपण या ठिकाणी बघतोय की गूळ आहे. जो गूळ आहे तो सेंद्रिय गूळ घ्यावा, काळा गूळ घ्यावा. आणि तिसरा घटक आहे की जीवामृत तयार होत असताना जे बॅक्टेरिया असतात त्या बॅक्टेरियांना लागते प्रोटीन. ते प्रोटीन स्वरूपात खाद्य पुरवण्यासाठी आपण पीठ घेऊ शकतो, बेसन पीठ. तर ह्या बेसन पीठवर जो होणारा खर्च आहे तो टाळण्यासाठी आपण काय करू शकतो, जे गिरणी असेल किंवा चक्की असेल त्या ठिकाणी डाळवर्गीय पिकाची जे चुरी पडलेली असते ते चुरी जर दळून आणलं तर आपल्याला त्या ठिकाणी त्या खर्चात बचत होऊ शकते. तो आपण पीठ घेऊ शकतो, पीठातून, बेसन पीठातून किंवा कडधान्याच्या पीठातून आपल्याला बॅक्टेरियाला प्रोटीन पुरवू शकतो. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे शेणकाला किंवा ओला शेण. ह्या ओल्या शेणामुळे जीवामृतला ताकद येते, सेंद्रिय पदार्थ उपलब्ध होतात, शेणखतामध्ये जे काही अन्नद्रव्य असतात ते जीवामृतमध्ये येतात. म्हणून म्हणजे असे आपल्याला घटक लागतात, शेणकाला, त्यानंतर दुसरा आहे बेसन पीठ, गोमूत्र आणि गूळ, त्यानंतर लागतं पाणी. आणि शक्य असेल तर वडाच्या झाडाखालची माती आहे त्या मातीचासुद्धा यामध्ये जर अंतर्भाव केला, यामध्ये कालवलं तर हे चांगलं एक जीवामृत आपण तयार करू शकतो. आता हे सगळे पदार्थ बघत असताना आपल्याला काय करायचं आहे, ही पदार्थ काय आता शेतकरी बनवताना 200 लिटरच्या बॅरलमध्ये तयार करतात. आपण या ठिकाणी बघितलं 1000 लिटर. 200 लिटरमध्ये तयार करत असताना प्रथम एक 50 लिटरचं पाणी भरून घ्या. एका बॅरलमध्ये 50 लिटरचं पाणी भरून घ्यावं. त्यामध्ये ही जे शेणकाला आहे, शेणकाला आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने त्याला हे करायचं आहे की त्याच्या गाठ्या राहणार नाही, ते त्यात टाकायचं आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं. दुसऱ्या बॅरलमध्ये 50 लिटर पाणी टाकून त्यामध्ये बेसन पीठ आणि गूळ तो एक जीव करायचा आहे. त्याचीसुद्धा एकसुद्धा गाठ राहता कामा नये, ते एक जीव करायचं. म्हणजे 50 लिटर तयार झालेलं बेसन पीठ आणि गुळाचं जे द्रावण आहे ती 50 लिटर शेणकाला आणि गोमूत्राच्या बॅरलमध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे आणि काठीने ढवळायचं आहे आपल्याला सकाळ संध्याकाळ. या ठिकाणी जे सोलर जीवामृत युनिट आहे स्वयंचलित, त्यामध्ये टायमर दिलेले असल्यामुळे दर तासाला त्याची ढवळणी होते, ज्यामुळे बॅक्टेरियाची काउंट वाढत जाते. धन्यवाद. आपण जे काही निविष्ठा आतापर्यंत आपण निविष्ठाविषयी माहिती घेतली आहे, आता प्रत्यक्षात कृती कशी करायची त्याविषयी आपण बोलणार आहोत. या बकेटमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे आणि या पाणीमध्ये आता सर्वप्रथम आपण काय करणार आहे, गोमूत्र घालणार आहे.
गोमूत्र घालणार आहे आणि हळूवार पद्धतीने आपण शेणकाला यामध्ये मिक्स करणार आहे. आता शेणकाला मिक्स करताना आपल्याला थोडं हे वाटू शकते, पण या गोमूत्रामध्ये मिक्स केल्यानंतर आपण काय करायचं, याची गाठी राहता कामा नये अशा पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. परत थोडंसं गोमूत्र घेणार आहे. हे झालं गोमूत्र आणि शेणकाल्याचं द्रावण. अशा पद्धतीने जेवढं आपल्याला प्रमाण बनवायचं आहे त्या पद्धतीने हे शेणकाला आणि गोमूत्र मिक्स करून घ्यायचं. याला साधारणतः 200 लिटरला जर बनवायचं असेल तर आपल्याला 5 ते 10 किलो शेणकाला लागू शकते. साधारणतः 2 ते 3 लिटर गोमूत्र, 10 किलो बेसन पीठ आणि 2 किलो काळा गूळ. त्यानंतर आपण जे बॅक्टेरियाचं खाद्य आहे बेसन पीठ आणि गूळ, गूळ हे सुक्रोज पुरवतो म्हणून त्याला गुळाची आवश्यकता असते. हे काळा गूळ आहे, हे बघा, बघू शकता आपण काळा गुळाचं द्रावण तयार झालेलं आहे. याची सुद्धा गाठी राहू नये याची काळजी घ्यावी. त्यानंतर बेसन पीठ.
आता बरेचदा चूक काय होतं की हे मटेरियल सगळे एकत्र मिक्स केलं जातं, हे सगळे निविष्ठा. त्यामुळे काय होतं की बेसन पीठ वरच्यावर तरंगते आणि बेसन पीठ वरच्यावर जर तरंगलं तर बॅक्टेरियाला जे आवश्यक प्रोटीन आहे ते काही मिळत नाही.
आज आपण आहे कृषी विज्ञान केंद्र बोरगाव येथे. या ठिकाणी 2 दिवस झालं प्रशिक्षण चालू झालेलं आहे. या प्रशिक्षणासाठी रहिमतपूर येथील शेतकरी आलेले आहेत. तर या संदर्भात ते आपल्याला थोडक्यात माहिती देतात. नमस्कार, तुमचे Satara स्वागतमध्ये, Satara news स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल आपण, हे 2 दिवस झालं प्रशिक्षण चालू आहे त्या संदर्भात?
डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत कालपासून कृषी विज्ञान केंद्र बोरगाव या ठिकाणी कृषी विभाग सातारा आणि कृषी विज्ञान केंद्राच्या मार्फत या ठिकाणी कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर आणि कोरेगाव या दोन गटातील नैसर्गिक शेती गटाचे प्रशिक्षण चालू आहे. हे प्रशिक्षण सकाळी 11 वाजता चालू झाले आणि त्यामध्ये प्रथमतः डॉक्टर यादगीवार साहेबांनी सेंद्रिय शेती व नैसर्गिक शेतीमधील निविष्ठा कशा तयार करायच्या असतात किंवा निविष्ठाचे प्रकार कोणते आहेत याची माहिती दिली. आणि यानंतर हवामान बदल याच्या संदर्भात कोल्हापूर येथील कृषी महाविद्यालयातील प्राध्यापकांनी जागतिक हवामान बदल आणि हवामान बदलामुळे होणारे शेतीवरचे परिणाम याचं मार्गदर्शन केलं. आणि यानंतर दुपारच्या सत्रामध्ये या ठिकाणी जे जीवामृत तयार केलं जातं त्या ठिकाणी जीवामृत कसे तयार केले जातं या संदर्भात माहिती देण्यात आली. प्रत्यक्ष प्रात्यक्षिक झालं आणि या प्रात्यक्षिकामधून जे जीवामृत तयार केलं ते जीवामृत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि हे जीवामृत आपल्याला सेंद्रिय शेतीमध्ये फार महत्त्वाचं आहे आणि या दृष्टिकोनातून जीवामृताच्या प्रक्रियेबद्दल माहिती दिली. यानंतर अग्न्यास्त्र कसं तयार केलं जातं त्या अग्न्यास्त्राबद्दलची सुद्धा माहिती घाडगे पाटील यांनी दिली आणि त्यामध्ये सर्व शेतकरी सहभागी झालेले होते आणि त्यामुळं अग्न्यास्त्र तयार केलं. आणि अग्न्यास्त्रानंतर नैसर्गिक शेतीमध्ये कीटनाशक किंवा बुरशीनाशक असे जे कीटकनाशक बुरशीनाशक आहेत त्याच्यामध्ये ब्रह्मास्त्र महत्त्वाचं आहे. ते ब्रह्मास्त्र सुद्धा कसं तयार केलं जातं याची माहिती दिली आणि ते ब्रह्मास्त्र सुद्धा इथं तयार केलेलं आहे. अशा पद्धतीनं काल या ठिकाणी परत EM द्रावण 2 हे EM1 द्रावणापासून कसं तयार केलं जातं याची माहिती सुद्धा या ठिकाणी देण्यात आली. आणि यानंतर या ठिकाणी गोमूत्र, शेण, गूळ याच्यापासून आपण कशा पद्धतीने देशी गाई कशी महत्त्वाची हेही सांगितलं गेलं. आणि अशा पद्धतीनं काल या ठिकाणी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आणि थेरी याच्या माध्यमातून काल नैसर्गिक शेती गटातले सर्वांना मार्गदर्शन केलं. आणि यानंतर दिनांक 12/3/2024 रोजी या ठिकाणी सकाळपासून सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती किंवा उसाई शेती याबद्दल मार्गदर्शन झालं. आता या ठिकाणी उसाच्या शेतीमधले कीड व्यवस्थापन याच्याबद्दल डॉक्टर सुरेश नलावडे सर या दिवशी मार्गदर्शन करतायत आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आणि त्याचबरोबर या ठिकाणी उसामध्ये नैसर्गिक शेतीमध्ये उसाचं महत्त्व आणि त्यासाठी वापरले जाणारे निविष्ठा आणि त्यासाठी कीड व्यवस्थापन याबद्दल माहिती चालू आहे. आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला शाश्वत शेती करण्यासाठी कशा पद्धतीनं आपण पुढे वाटचाल केली पाहिजे याबद्दल या कृषी विज्ञान केंद्रामध्ये डॉक्टर भूषण यादगार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना फार मोठं चांगलं मार्गदर्शन झालेलं आहे. सर्व शेतकरी याचा उपयोग आपल्या शेतामध्ये करतील, गटामध्ये करतील आणि सातारा जिल्ह्यामध्ये नैसर्गिक शेतीचे जे ट्रेनिंग चालू आहेत, या ट्रेनिंगमधून आपल्याला एक वेगळी दिशा मिळेल असं मला वाटतंय. या ठिकाणी आजच्या या निमित्तानं मला जे बोलण्याची संधी मिळाली आणि हे जे ट्रेनिंग मिळालं, यातून आमचा शेतकरी पुढे वाटचाल करेल असं मला वाटतं.
धन्यवाद साहेब.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सलाम सरपंच.
अरे सलाम युसुफ भाई, काय म्हणतो बा?
म्या काय ऐकलंय बाबा, तुम्ही जे गावात पाईपलाईन नळ लावून देणार आहे त्याचे पैसे घेणार आहे म्हणून.
मी नाही घेणार आहे बा.
मग?
आता तुझ्या घरात वीज येते तर त्याचं बिल भरतं की नाही?
भरतो की.
अरे मग तसंच आहे ते. आता तुमच्या घरात पाईपलाईन टाकणं, त्याला नळ लावून देणं, हा खर्च शासन आणि 10% लोकवर्गणी यातून होणार आहे. पण त्याच्या देखभाल, दुरुस्ती, पाणी सोडायचं तर विजेचा पंप चालवा लागेल आणि त्याचं बिल कोण भरत? म्हणजे महिन्याभरात तुम्ही जेवढं पाणी वापराल त्याचं फक्त बिल भरायचं आहे तुम्हाला, बस.
याच्यात आपलाच फायदा आहे ना का? म्हणजे आपलं घर, शाळा सगळीकडे साफ आणि स्वच्छ पाणी येईल.
असं होय का?
म्हणजे पाणी जेवढं पाहिजे तेवढंच वापरायचं, म्हणजे आपलं बिल पण कमी येईल ना.
आत्ता समजलं मले. येतो मी.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रतिदिन प्रति व्यक्ती 55 लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.